स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये, The Ajit show या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सध्या आपला भाऊ आलेला आहे आणि आता सोबत गावाकडे जायचं आहे. चला, सध्या आपण थांबलेलो आहोत या ठिकाणी. केसर विसर काय ड्रायफ्रुट्स हे मिळते, आपण बघूया आतमध्ये काय मिळते. चला.
खाऊन बघ, कडू लागतो.
उसकी जो पहचान है वो करवा दूंगा मैं आपको.
हाँ, वही बात.
हाँ, वैसा वीडियो बना.
नहीं, ब्लॉगर है वो, ब्लॉगर है, ब्लॉगर.
कोई
यूट्यूब पर.
यूट्यूब पे.
तो सबसे पहले जो केसर है ना, उसके बारे में थोड़ा जानकारी दूंगा, क्योंकि आपको यहाँ पे 99% फेक वाला केसर मिलेगा. जितने भी यहाँ पे टूरिस्ट स्पॉट्स है, लाइक सोनमार्ग, पहलगाम, गुलमार्ग, डल लेक या कोई और जगह, इस मार्केट के अलावा आपको हर जगह फेक वाला मिलेगा. क्यों? ये जो मार्केट है ना, आपने देखा होगा ऊपर खुला खेत, यहीं पे इसकी कल्टीवेशन होती है. बाकी और जगह, हमारा इंडिया कितना बड़ा है, है ना बड़ा?
हाँ?
हमारा इंडिया कितना बड़ा है?
बहुत बड़ा इंडिया.
बहुत बड़ा.
बहुत बड़ा है ना?
सारे जहां से अच्छा.
हमारे इंडिया में वाहिद एक प्लेस है कश्मीर. कश्मीर में वाहिद एक प्लेस है पाम्पोरा, जहाँ पे इस वक्त आप हैं, यहीं पे इसकी कल्टीवेशन होती है, बाकी और जगह नहीं होता है. हम खुद फार्मर्स है, अपनी खेत का है, इसीलिए सबसे पहले हम केसर की पहचान करवाते हैं. आपको पता होना चाहिए असल और डुप्लीकेट में क्या फर्क है. जब आपको पता होगा तो आपको कोई चीज़ यहाँ पे डुप्लीकेट नहीं देगा. इसकी जो पहचान है वो करवा दूंगा. सबसे पहले इसको क्या करना है, इसको ठंडी चीज से चबाना है, जबान के तिल पे चबाना है, आगे वाले दांतों से है, आगे वाले दांतों से चबाना है, जबान की नोक पे.
मेरे पे एक दो.
हाँ, च्यू करना है ऐसे.
ऐसे, हाँ.
हाँ, ऐसे चबाना है. चबाने में इसमें हल्का सा कड़वापन दिखेगा, लिटिल बिट बिटर टेस्ट. आगे आगे समझ लेना वो ओरिजिनल है. अगर इसमें हल्का सा भी मीठापन आ जाएगा वो फेक है. एक पहचान रहती है. दूसरी पहचान, अपना जिभ दिखाओ,
जीभ काढा बाहेर.
जिभ दिखाओ.
खाल्लं का काय ती?
हाँ, उसने चबाया बिल्कुल. ये अंदर से येलो छोड़ देता है, खुद रहता है लाल. केसर का रंग लाल है, है ना?
कडू लागलं.
इसका रंग क्या है?
लाल रंग.
लाल है.
लाल है.
केसर पानी में जाके, दूध में जाके लाल ही रहता है. अगर ये लाल से व्हाइट हो जाएगा वो फेक है. अगर ये पत्ती डिजॉल्व हो गई वो फेक है. ओरिजिनल केसर डिजॉल्व नहीं होता है. तीसरा, ये अंदर से येलो कलर छोड़ देता है, पीला, वो भी धीरे धीरे करके, स्लोली स्लोली करके. अगर उसने वो तुरंत छोड़ दिया वो फेक है.
हम इसमें ये नहीं
ये इसकी पहचान है. तो इसकी जो बेनिफिट है वो लाते जाते हैं, हजारों बेनिफिट है इसके. तो सबसे बेनिफिट रहता है, सबसे मेन बेनिफिट प्रेग्नेंट लेडी के लिए अच्छा रहता है. इसमें ज्यादा मात्रा में आयरन है तो उसके लिए सबसे बेहतरीन है. दूसरा, हार्ट के लिए अच्छा रहता है. हार्ट के लिए सबसे बेहतरीन माना जाता है. क्यों? इसमें एंटीऑक्सीडेंट्स और विटामिन डी रहता है.
काश्मीरी कावा हे बघू शकता. ह्याची चव मित्रांनो असं आहे की आपण आपल्या इकडे गावरान गाईचं गवतर असतंय का, तसं लागतंय सेम टू सेम, एवढं काय विशेष नाही. पानचट, निवळ पानचट माल आहे त्याच्या मायला त्याच्या है. सध्या आपण पहलगाममध्ये उभा आहोत.
पहलगाव.
हा, पहलगाम.
पलगाव, पलगाव.
तर ह्याच ठिकाणी आपल्या हिंदू बांधवावरती अटॅक झाला होता. त्या भडकाऊ पाकिस्तानच्या लोकांनी हल्ला केला होता. त्या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. पर्यटक म्हणत असाल तर विचारायचं सोय नाही, एवढे पर्यटक आहेत. थंडी कशी आहे?
थंडी भरपूर आहे.
हा.
थंडी बिंडी सगळी आहे, बर्फ बिर्फ पण आहे.
आणि जम्मू, आपलं जसं महाराष्ट्रामध्ये महाबळेश्वर हे कसं म्हणतो थंड हवेचं ठिकाण आहे, तसं हे पहलगाम जम्मू आणि काश्मीरचं हे थंड ठिकाण आहे.
डबल.
म्हणजे विचार करा थंडी किती असेल, भरपूर थंडी आहे. तुम्हाला व्ह्यूज दाखवतो, व्ह्यू बघा तिकडा पुढे समोरचा. हा बघा व्ह्यूज, हा बघा डोंगर.
थांबवा थांबवा गाडी ती.
हे आपण डोंगराच्या पलीकडे आपल्याला वर जायचंय. देखो, हे बघा इकडे लोक कसे आहेत, लोक इकडचे बघा. तुम्ही जर आला तर तुम्हाला एक महत्वाची गोष्ट सांगतो मी. या ठिकाणी एक घोडा घ्यायला तुम्हाला 2000 रुपये, 3000 रुपये ते म्हणतात. तुम्हाला 3 स्पॉट, 4 स्पॉट दाखवतात, पण त्यांना बसायचं नाही घोड्यावर, चालत जातो म्हणायचं, चालत जातो म्हणायचं, काय नाही, ते कमी होतात. आपण त्यांना फायनलमध्ये 600 रुपयामध्ये त्यांना फायनल नेले, म्हणजे आपण वरती जे नाही का 600 रुपयामध्ये जाणार आहोत. 3000हून ते 600 रुपयावर आलेत. विचार करा. आणि कुठलीही गोष्ट करत असताना जास्त पैसे देऊ नका. आपण कष्ट करून पैसे कमवलेले असतात आणि या ठिकाणी आल्यानंतर हे असे पैसे आपल्याकडून काढतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट एक, एवढे गोड बोलतात हे लोक, एवढे गोड बोलतात की मधाला म्हणतात ना आपण, मधाला मध ठेवला, गुळाला मुंग्या लागतेल्या, तसं या माणसावाले मुंग्या लागतेल्या, एवढी गोड बोलते ती ही लोक इथली. त्याच्यामुळं का डोक्याचा वापर करायचा सगळ्या गोष्टी. आपली गँग पाठीमागं सगळी हे निघत आहे घोड्यावरती. आता थांब पुढचे बघा हो का. हां, अरे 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 अरे, एकाच्या बोकांडी एक घोडे. हे काय हो का, कसं आहे घोड्याची राईड? राईड कशी आहे राईड काका?
हा.
कसं वाटतं घोड्यावर बसून?
ए लय पळवायला गोड्या तर होय.
हा,
टांगा पलटी घोडं पळा.
पाठीमागं बघा सर्वजण येत आहेत, आपले फौजी आणि बाकीची गँग. आमचं पाठीमागे एकदम मामा.
पाठीमागच्या पर्वतरांगा बघू शकता कशा दिसतात. वरती थोडा बर्फ पडलेला, आजूबाजूला झाडी, आकाश चुंबन करणारी वृक्ष, जे सर्व बघून असं वाटतंय खरंच जन्नत ते स्वर्ग. आणि आपले घोडे, घोडे नाहीत मित्रांनो, हे खेचर आहेत. चला, हा समोर बघू शकता तुम्ही रस्ता, हा दगडातून जाणारा रस्ता आहे मित्रांनो. आणि चालून चालून खड्डे पडलेत, दगड आहेत आणि यातून माणसाला चालणं मुश्किल होतंय. आणि हे खेचर त्याच्यावर आपण बसलेलो आणि हे वाटका शोधत शोधत वरती जात आहेत. म्हणजे यांना शिकवण देखील दिलेली आहे. हे बघा, यात माणूस चालताना उड्या उड्या मारून चालतंय. आणि घोडे बघा, कोणालाही खाली न पाडता एकदम व्यवस्थितमध्ये. हे आपले फौजी दुसरे, हे सर्व फॅमिली, हे बघू शकता कसं आहेत घोडे आत वरती येतात. आणि हा समोरचा व्ह्यू समोर बघू शकता तुम्ही किती घोडे आहेत. आणि सगळे घोडे ह्याच्या पलीकडे हा स्पॉट, येथे आपण जायचे, फोटो वगैरे काढायचे छान छान. बघून घ्या, एकदम सुंदर नजारा, नजर लागल असं. आणि हे आपण बघू शकता, जसं आपल्या महाराष्ट्रामध्ये रॉक गार्डन आहे समुद्रकिनारे, तसं हे रॉक गार्डन म्हणजे दगडाचं आहे. आणि याच्या चहूबाजूने गगनचुंबन करणारी झाडं, पलीकडे डोंगर, बर्फ, म्हणजे हा स्पॉट या ठिकाणी लोक एन्जॉय करतात. हे बघू शकता पाठीमागं <clears throat> मोठे मोठे दगड आहेत. बरेच पर्यटक आहेत पण थोडेसे कमी आहेत या ठिकाणी. ती आपल्या समोर जी झाडी दिसती त्याच्या पलीकडं तो अटॅक झाला होता. सध्या तिथं जायला बंदी आहे. आपले तिथं जवान तैनात आहेत आपल्या ह्या चहूबाजूने, त्या ठिकाणी जाण्यासाठी बंदी आहे, कारण आता सध्या तिथं वातावरण थोडं ठीक नाही. आणि तुम्हाला जर यायचं असेल तर तुम्ही आत्ता नाही, जून आपलं सॉरी फेब्रुवारी, मार्च, एप्रिल नंतर येऊ शकता. हे बघू शकता आपण. हा जो विषय आहे इथला ना पहलगाममधला, हा आता येण्यात काही मजा नाही. तुम्ही जर प्लॅन करत असाल काश्मीरला यायचा तर म्हणजे वेगवेगळे स्पॉट आहेत. आता समजा ज्या जानेवारी फेब्रुवारी तुम्ही सोनमर्ग असेल किंवा काश्मीर सिटी असेल, या ठिकाणी तुम्ही फिरू शकता. आणि जर तुम्ही पहलगामला त्या वेळेत आला, म्हणजे आता सध्या आलात, तर एवढं काय विशेष नाही. पाठीमागं जो तुम्हाला डोंगर दिसतोय, त्याचा हा डोंगर फक्त हाच बघण्यासारखा आहे इथं. आणि राहिला विषय, पैसे खर्च करू नका. आणि पहलगामला यायचं असेल तर तुम्हाला एप्रिल मे या महिन्यामध्येच तुम्ही इथे येऊ शकता, त्याच्या अगोदर इथे येऊ नका.
पुन्हा एकदा बघा मित्रांनो, वापसीचा प्रवास. आपण वापस चाललेलो आहोत आणि हा रस्ता आणि या रस्त्यावरून चालणारे हे खेचर कसे चालतात बघा, एकदम डेंजरमध्ये. याला रोजची सवय आहे ना, म्हणजे त्यांचा तोच उठलं की तेच, दुसरं नवीन त्यांच्या आयुष्यामध्ये काय नाही. त्याच्यामुळे त्यांना सवय झालेली आहे या रस्त्यात चालायची. समोर बघू शकतो खड्डे वगैरे, त्यातून अलगद अलगद दुसरा घोडा यायला तो थांबतो, त्याला साईड देतो. ही सर्व आपली टीम मस्त एन्जॉय मागं पाठीमागून. हा पूर्ण उतार आणि खाली पायऱ्या आहेत, त्याच्यामुळे सर्व घाबरसारखं होतंय, पण नवीन एक्सपिरियन्स, नवीन अनुभव पाठीमागे बघू शकता तुम्ही.
मित्रांनो. घाबरतात पाठीमागं.
हे सर्व करून आम्ही बसलो आमच्या गाडीमध्ये आणि निघालो कुठं तर पुढच्या दिशेने वैष्णोदेवीला. पुढचा ब्लॉग बघा विसरू नका. धन्यवाद.